नमस्कार, मी रेश्मा आणि सगळ्यांचं माझ्या ह्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आजचा व्हिडिओ कुठल्याही रेसिपीचा नाही, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे काही वस्तू दाखवणार आहे, म्हणजे थोडक्यात असे काही ऑर्गनायझर दाखवणार आहेत. त्यातले काही आहेत ते मी स्वतः तयार केलेले आहेत, काही आहेत ते मी मिशोवरून ऑर्डर केलेले आहेत आणि त्यांचाच तसा थोडाफार मी जुगाडही केलेला आहे. तर व्हिडिओ अपलोड करण्याचं कारण एवढंच की भरपूर दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ अपलोड केला होता, म्हणजे एक व्लॉग अपलोड केला होता. तर त्याच्या खाली मला 2-3 अशा कमेंट आल्या होत्या की तुमचं किचन दाखवा की तुम्ही कसं ऑर्गनाईज केलं ते, पण त्याच्यावरती मी काही व्हिडिओज बनवला नव्हता. आज म्हटलं मी भरपूर असे ऑर्गनायझर तयार केलेले आहेत, मिशोवरून ऑर्डर केलेले आहेत, जे तुम्हाला उपयोगी पडतील, त्याच्यासाठी म्हटलं हा व्हिडिओ करूया. तर हे बघू शकता, आमच्याकडे हे असं नेहमीचंच चालू असतं. तर हा मी एक ऑर्गनायझर ऑर्डर केलेला आहे आणि माझ्या बुबूला वाटतो की तो त्याला खेळण्यासाठीच आहे, म्हणून तो त्याच्यामध्ये बसतो. हाय कर, हाय कर, कोण आहे तूच दिसतो. तर व्हिडिओ करायचं म्हटलं की सगळ्यात अगोदर पुढे येतो आणि खूप एक्सायटेड असतो. चला तुम्ही खेळा जावा, खेळा जा. तर आता इथे बघू शकता हा एक ऑर्गनायझर आहे जो ब्ल्यू कलरचा दिसतोय, तो दाखवते, उभा करते कॅमेरा. अशा पद्धतीने वरती खिळा मारलाय आणि त्याला अशी दोरी बांधली. हा फक्त एका ओढणीपासून बनवला आहे. तर याच्यामध्ये मी बुबूचे कपडे ठेवते आणि किती सारे कपडे याच्यामध्ये राहतात ते बघा, अजूनही वरती जागा आहे. तर अशा पद्धतीने काम झालं की याला अशा पद्धतीने हे करू शकतो. दिसायला पण किती छान दिसतोय बघा आणि भरपूर असे कपडेही राहतात. तशा बाजूलाच मी इथे आमचा टुटू म्हणजेच माझ्या बुबूचा इथे टेडी लावून ठेवलेला आहे. तर तो ज्या हुकला आहे ते अधेसिव्ह हुक आहेत आणि हे मी मिशोवरून ऑर्डर केलेले आहेत. इथे बघू शकता ही सगळी खेळणी मी अशा पद्धतीने लावलेली आहेत, कारण इकडे तिकडे पडतात, त्यापेक्षा अशी लावली की दिसायलाही छान दिसतात आणि पाहिजे तेव्हा काढू शकतो. त्यानंतर या साईडला इथे ही TV आहे आणि टीव्हीला देखील हे जे कवर आहे ते मी स्वतः हाताने शिवलेलं आहे. तर टीव्हीच्या खाली ही एवढी जागा होती, कॅमेरा उभा करते. तर टीव्हीच्या खाली एवढी जागा होती म्हणून म्हटलं इथे एक ऑर्गनायझर ऑर्डर करूया. तर या ऑर्गनायझरची अवस्था बघा.
तर हा ऑर्गनायझर जेव्हा घेतला तेव्हा 8 एक दिवस आम्ही असाच ठेवून दिला होता, कारण बुबूला त्याच्यासोबत खेळण्यासाठी आतमध्ये जर वस्तू ठेवली असती तर त्याने एकही वस्तू याच्यामध्ये ठेवायला दिली नसती. तरी अजून यांच्यामध्ये काही भरलेलंच नाही आहे, कारण तो काढून काढून खेळत असतो. म्हणून म्हटलं थोडे दिवस याला खेळू दे याच्यासोबत, नंतर विसरला की त्याच्यामध्ये काय काय ठेवायला येईल. तर ही इकडे गॅलरी आहे जी काय मी तुम्हाला आत्ता दाखवत नाही, कारण भरपूर असा पसारा तिथे पडला आहे. त्यानंतर मी असे मिशोवरून हे हँगर ऑर्डर केले होते. तर मी बघितलं होतं याच्यावरती लेगीज किंवा अजून दुसरं काही असं व्यवस्थित लावता येत होतं, म्हणून मी ते हँगर ऑर्डर केले. पण ज्यावेळी मी लावायला गेले त्यावेळी त्या हँगरला ते व्यवस्थित सेट होत नव्हतं आणि एकदम जागा जास्त घेत होतं, म्हणून मग मी त्यांचा असा उपयोग केला. हे जे आपले क्लिप असतात साठी ठेवले, याच्यातले भरपूर असे गायब आहे, बुबूने गायब केले. तर हे चांगलं आहे, एकत्र सगळे राहतात. त्याच्यानंतर दुसऱ्या याच्यामध्ये मी अशा पद्धतीने रुमाल ठेवलेले आहेत. तर धुवून झालेले रुमाल मी इथे ठेवते, पाहिजे तेव्हा याच्यातला रुमाल काढून घ्यायचा. त्याच्यानंतर हेही एक मी ऑर्डर केलं आहे मिशोवरून. तर हे खूप उपयोगी आहे, भरपूर जणांच्या घरामध्ये अशा पद्धतीने असतं. तर हा जो तुम्ही ऑर्गनायझर बघताय कपडे ठेवण्यासाठी, तो फक्त ओढणीपासून बनवलेला आहे आणि याला काही नाही, मागून मी शिलाई मारली नाही तरी चालू शकते. तसंच मी हे आता कल्पचे कपडे ठेवण्यासाठी, माझे आणि माझ्या मिस्टरांचे कपडे ठेवण्यासाठीही केलेले आहेत. तर बघू शकता आता ही रशी आहे, ती बघून कोणी हसू नका, कारण सर्वसामान्यांच्या घरामध्ये तर अशी दोरी असतेच. तर मिस्टरांचे कपडे ठेवण्यासाठी हे मी असा ऑर्गनायझर केलेला आहे जुन्या स्कार्फपासून. तर खूप असे कपडे याच्यामध्ये स्टोअर होतात आणि दुसरं म्हणजे कपड्यांवरती धूळही बसत नाही. आता हे बाहेरचे कपडे आहेत, ते घामाचे आहेत, त्याच्यामुळे ते साईडला असे हँगरला अडकवून ठेवलेत. आता या दरवाजाला मी अशा पद्धतीने एक कापड बांधून ठेवते किंवा छोटंसं टॉवेल बांधून ठेवते. ते यासाठी कारण बुबू बाथरूममधून आला की मग याला हात किंवा तोंड वगैरे पुसतो. कारण कधी कधी काय होतं की त्याने हात पाय किंवा तोंड वगैरे धुतले की मग त्याचे हात वगैरे पुसायला आम्हीच विसरतो, मग तो स्वतःच येऊन पुसतो. तर इथे मी अशा पद्धतीने ही गाठ मारली, कारण हे असं वरती अडकूनही ठेवता येतं, जेणेकरून हे पायाखाली येत नाही आणि याच्यावरूनही आपण पडतही नाही. तर हा झाला आमचा हॉल, जो की मी तुम्हाला दाखवला, अशा पद्धतीने आहे. तर बघू शकता लगेचच इथे पसारा देखील झाला. तर आता व्हिडिओसाठी म्हणून मी हे सगळं व्यवस्थित आवरून ठेवलं होतं, पण हे काही व्यवस्थित राहणाऱ्यातलं नाही, हे फक्त थोडा वेळानंतर इथे किचन आहे.
तर इथे हे टेबल ठेवलेलं आहे, जेव्हा लागेल तेव्हा काढायचं. आता इथे हा माझा ऑर्गनायझर आहे, जो मी किचनमध्ये जागा होती तिथे अडकवून ठेवलेला आहे. तर बघा किती कपडे याच्यामध्ये राहतात ते. फक्त वरती जो आपला खिळा आहे तो मात्र घट्ट असायला पाहिजे, तर खाली हे व्यवस्थित त्याला लटकून राहतो. तर इथे हे एक लाकडाचं टेबल आहे, याच्यावर तर हे फ्रीजवरती पसारा आहे तो सगळा लावायचा आहे. आता हे आहे आपलं किचन. तर इथे हे स्टँड, भांड्यांचं स्टँड आहे. तर इथे बघू शकता खूपच युजफुल गोष्टी आहेत. तर हे मी जवळजवळ 2 वर्षापहिली घेतलं होतं, म्हणजे जेव्हा आमचं लग्न झालं तेव्हाच मी हे घेतलं होतं. हे खूप युजफुल आहे आणि भरपूर जणांनी हे असं घेतलेलं आहे. माझे जे रिलेटिव्ह आहेत त्यांनी तर मला असं ऑर्डर करायला सांगितलं आणि भरपूर जणांना ऑर्डरही करून दिलेलं आहे. माझ्या सासरी आहे, माझ्या माहेरी आहे, माझ्या मावशीला वगैरे दिलेलं आहे. तर याच्यात खूप छान जे पाहिजे ते आपल्याला व्यवस्थित दिसतं, इझिली फिरवलं की. त्याच्यानंतर इथे हे आत्ता मी रिसेंटली 2 ते 3 दिवस झाले आहेत तर हे ऑर्डर केलं आहे. तर हेही खूप युजफुल आहे. तर हे मी का ऑर्डर केलं आहे, कारण दिवाळीमध्ये किंवा आपण कुठचाही एखादा असा पदार्थ बनवतो फराळाचे वगैरे, तर त्याच्यासाठी लागणारे मसाले किंवा जे साहित्य आहे जसं की पावडर, जिरे पावडर म्हणा, धने पावडर किंवा आणि काही आहेत भाजलेले शेंगदाणे, तीळ वगैरे, तर त्यांच्यासाठी मी हे ऑर्डर केलेलं आहे. किंवा कसं आपल्याला याच्यामध्ये सगळे मसाले एकत्र ठेवायला येतं, म्हणजे ज्यावेळी जेवण बनवतो त्यावेळी हे डायरेक्ट असं आपल्याला पुढ्यात घ्यायला येतं, त्याच्यामुळे मी हे ऑर्डर केलं आहे. तर हे कशा पद्धतीने ओपन होतं ते बघूया. तर हे बघा, हे इझिली अशा पद्धतीने झाकण काढलं की ओपन होतं आणि हे झाकण याच्यावरती ठेवू शकतो. दुसरं म्हणजे इथे पुढे पाठी करायला अशी कॅप आहे, इथून थोडं जास्त प्रमाणामध्ये पडेल आणि इथून असे छोटे छोटे होल आहेत, जसं की आपण मीठ, चाट मसाला वगैरे याच्यामध्ये ठेवू शकतो. तर मी एका याच्यामध्ये मीठ ठेवले, एका याच्यामध्ये या सूर्यफुलाच्या बिया आहेत ज्या खातात त्या ठेवल्यात. तर काळे तीळ आणि पांढरे तीळ ठेवलेले आहेत. हे 4 रिकामीच आहेत, यांच्यामध्ये काय काय ठेवायचं आहे. आणि हे सगळे असं का घेतलं तर याला एक अशा पद्धतीने स्टँडही आहे, त्याच्यामुळे या सगळ्या डब्या एकत्र याच्यामध्ये राहतात, कुठेही पडत नाहीत इकडे तिकडे आणि पसारा दिसत नाही. तर हे मी फक्त 140ला का 120ला काहीतरी घेतलं, व्यवस्थित आठवत नाही. तर इथे तेलाची अशी किटली आहे, त्याच्यावरती बघू शकता इथे एक अदेसी हुक लावला आहे आणि हे माझे पॅन आहेत ते अडकवलेले आहेत. तर हे झालं. याच्या बाजूला हे एक अशा पद्धतीने मी स्टँड घेतलं आहे. तर खरं तर हे मी साबण वगैरे ठेवण्यासाठी घेतलं होतं, बट मला हे इथे खूप सुटेबल वाटतं, कारण याच्यावरती ज्या बारीक अशा डब्या वगैरे आहेत त्याच्यामध्ये काय काय भरून आपण ठेवू शकतो, त्या पडतही नाही. जे एक्स्ट्राचा आहे किंवा असे जे मसाले वगैरे आहेत ते इथे ठेवू शकतो.
बट आता मी हा ऑर्गनायझर घेतला आहे, त्याच्यामुळे मला याची काही तेवढी गरज वाटत नाही. त्याच्यामुळे हा मी इथून काढून याच्यावरती साबण वगैरेही ठेवणार आहे, पण सध्याला थोडे दिवस इथेच ठेवणार आहे. आता ही एक बरणी आहे, याच्यामध्ये मी जे काही अर्धवट म्हणजे पदार्थ आहेत, जसं की मोहरी याच्यामध्ये फोडून टाकले, उरलेली मोहरी याच्यामध्ये ठेवते किंवा जे काही मसाल्याचं सामान आहे ते मी याच्यामध्ये ठेवते आणि हा डबा मी वरतीच ठेवते जेणेकरून मला मिळेल. आणि जे पॅकेट ओपन केलेले असतात ज्याला आपण बाहेर ठेवू शकत नाही उघड्यावरती, म्हणून मी असं डब्यामध्ये टाकून ठेवते मसाल्याचं वगैरे, तर ते आपल्याला मिळेल. जसं की बिर्याणी मसाला वगैरे असेल ना, तर थोडासा वापरून मी याच्यामध्ये ठेवते, म्हणजे तो काढायला सोपा जातो आपल्याला. तर येथे मी हे अधेसी हुक अशा पद्धतीने लावलेले आहेत. जे चमचे वगैरे असतात ते मला असे हाताला मिळायला पाहिजे लवकर, याच्यासाठी मी इथे लावलेले आहेत. आणि थोडेसे जे वेगळे माझ्याकडे चमचे आहेत ते, जसं की हा तुम्ही बघू शकता, हा थोडासा वेगळा आहे, हा राऊंडमधला आहे. तर हे विस्कर किंवा हे अशा पद्धतीचे 2-3 चमचे आहेत, ते आता काही धुवायला आहेत. तर ही पक्कड जे मला इझिली हाताला मिळायला पाहिजे ते मी इथे लावून ठेवले आणि ते लांबून असं दिसायलाही खूप चांगलं वाटतं, त्याच्यामुळे मी ते अशा पद्धतीने लावले. आता त्याच्या बाजूला बघू शकता, इथे मी हे घेतलं आहे, हे 2-3 महिने झाले घेऊन मी, तर 200 रुपयांना घेतलं आहे मी हे. तसंच हेही एक घेतलं, हे माहितीच असेल तुम्हाला, हेही मी मिशोवरूनच ऑर्डर केलेलं आहे 99ला. तर हे माझ्या खूपच उपयोगाचं आहे. तर इथे हा पोळपाट आणि अशा पद्धतीने आपण इथे पोळपाट ठेवू शकतो, याच्या मागे इथे पॅन ठेवू शकतो. तर इथे माझे 2 पॅन राहतात, तर एक जो पॅन आहे तो धुवायला ठेवला आहे, इथे हे एक लाटणं धुवायला आहे आणि याच्यावरती हे, तर हेही सगळं व्यवस्थित राहतं आणि हे साहित्य आपल्याला एकाच वेळी लागतं, त्यामुळे एका वेळी घेऊही शकतो. इकडे तिकडे पोळपाटणं आपलं पडत नाही आणि लाटणंही कुठे इकडे तिकडे जात नाही, त्याच्यामुळे हे घेतलेलं आहे. तर हे खूपच उपयोगी आहे. त्याच्यानंतर इथे हे पाण्यासाठी छोटासा टँक असा घेतलेला आहे. तर हा टँक मी काही ऑर्डर वगैरे केलेला नाही, तर मिशोवरती मी बघितला होता, पण माझ्या भावाने मला हा भाऊबीजला दिलेला आहे. तांब्याचा आहे, 12 लिटरचा आहे. ह्याच्यावरती हे ग्लासही आहे, पण ग्लास किती काळं पडलं आहे बघा. मी याला तांब्याने भरपूर वेळा घासायचा प्रयत्न केला तरीसुद्धा हे व्यवस्थित क्लीनच होत नाही, म्हणजे हे काळंच जातं, त्याच्यामुळे ते व्यवस्थित तांब्याचं नाही असं वाटतं. तर आता या मटक्यासाठी मला एक स्टँड घ्यायचा आहे, पण सध्याला माझ्याकडे स्टँड नव्हतं, त्याच्यामुळे मी अशा पद्धतीने माझ्याकडे टेबल होतं ते ठेवलं. पण त्या टेबलचाही मला उपयोग झाला. याच्याखाली मी जे चपातीला लावायचं पीठ वगैरे असतं ते डब्यामध्ये ठेवते. तर इथे माझा खलबत्ताही व्यवस्थित राहतो, इकडे तिकडे जात नाही. इथे असं भांड्यांना हे ऑर्डर केलेलं आहे, तर हेही खूप महिन्यांपूर्वी ऑर्डर केलं आहे मी, तर हेही खूप चांगलं आहे. याच्यामध्ये भरपूर भांडी राहतात. आता मी अशीच भांडी याच्यामध्ये टाकलेली आहे. आणि इथून ना पाणी जाण्यासाठीही याला इथून पाणी जाण्यासाठी ही वाट आहे. तर हे पण मी काहीतरी 250-300पर्यंत ऑर्डर केलं होतं. आता इकडे तर बघण्यासारखं काही नाही, भांडी घासायची आहेत, भरपूर असा पसारा पडलेला आहे.
तर आता ही माझ्या किचनची विंडो आहे. इथेही हा जो एक बॉक्स होता, म्हणजे याच्यातनं यांना काहीतरी गिफ्ट मिळालं होतं, त्या बॉक्सचंही मी असं स्वतःच हे कपाट केलेलं आहे. याला अशा पद्धतीने मध्ये मी तो जो पुट्टा होता तो कट करून लावला आहे आणि इथे सगळे असे साबण भरून ठेवलेले आहे. खाऊ नाही येते साबण आहे, खाऊ नाही येते साबण आहे. त्याच्यानंतर वरती मी माझ्याकडे एक असं भांडं होतं जाळीचं, ते वरती बांधून ठेवलं आहे दोरीला लावून आणि त्याच्यामध्ये मी जो बोरिक पावडर आहे किंवा झुरळांना किंवा मुंग्यांना जो खडू वापरतात तो आहे, मुंग्यांची जी पावडर आहे ती याच्यामध्ये ठेवलेली आहे, जेणेकरून ती माझ्या बुबूच्या हाताला लागू नये. तर आता इथे साबण वगैरे त्याच्या हाताला मिळतात, कारण इथे खुर्ची आहे त्याच्यामुळे तो त्याच्यावरती चढतो आणि ते काढतोय. तर इथे वरती मी एक डब्याचं झाकण ठेवलं आहे, जो डबा बाद झाला आहे आणि त्याच्यावरती मी असे हे रुमाल ठेवलेले आहेत जे किचनसाठी मला उपयोगी येतात, जे मी डेलीच्या वापरासाठी ठेवते. त्याच्या बाजूलाच इथे एक मिक्सरची भांडी ठेवते. तर तिन्ही मिक्सरची भांडी मी इथेच ठेवते, कारण माझा मिक्सर इथे जवळच आहे. तर त्या अंदाजाने म्हणजे जर कधी मी नसेल तर कोणाला सांगताना किंवा मिस्टरांनाही त्या अंदाजाने ते लगेच मिळेल आणि स्टँडवरतीही जास्त जागा नको, त्याच्यामुळे मी असं इथेच ठेवते ते. आता त्याच्या बाजूला एक माझी पर्स होती जुनी झालेली, तिला अशी लटकवून ठेवली. याच्यामध्ये इथे चार्जर लावते कधीतरी, तर तो चार्जर वगैरे टाकायला येतो. आता त्याच्या खालीच इथे बघू शकता हे छोटंसं टेबल आहे. त्या टेबलवरती मी मिक्सर ठेवला आहे आणि साईडला डब्बा आहे, त्याच्या खाली इथे केक बनवण्याचं टर्निंग टेबल आहे. आता हे आहे सगळ्यात मोठी वस्तू जी मिशोवरून ऑर्डर केली होती, ती म्हणजे हे कपाट. लोखंडाचं कपाट आहे, खूपच यूजफुल आहे, जागाही खूप कमी घेतं आणि भरपूर वस्तूही याच्यामध्ये राहतात. अजून भरपूर साऱ्या वस्तू माझ्या याच्यामध्ये ठेवायच्या आहेत. तर इथे हा एक सेक्शन दाखवते तुम्हाला. इथे माझं केकचं सगळं सामान आहे जे की मी व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवलेलं आहे. इथेही माझ्या कल्पची खेळण्याची पेटी होती, तर त्याच्यामध्ये मी माझंच मेकअपचं सामान जे मला डेली लागतं ते ठेवलेलं आहे. आणि वरती जी मला जेवण बनवताना काही जी भांडी वगैरे लागतात ती वरती ठेवलेली आहे धुवून. अशा पद्धतीने पिशवीमध्ये ठेवते, याला गाठ मारून ठेवते. जी भांडी सुकायची आहे ते इथेच ठेवते, म्हणजे सुकली की त्याच्यामध्ये भरायला येतात. तर अशा पद्धतीने हे घेतलेलं आहे, 3 काय 3,500ला घेतलं आहे, तर खूपच उपयोगी आहे. इथे हा एक देवारा आहे जो की आम्हाला लावायचा आहे. तर आता ड्रिल मशीन मिळाली की तो देवारा लावणार, पण तोपर्यंत त्याला इथेच ठेवलेला आहे. काय झालं, काय झालं, काय झालं? त्यानंतर साईडला इथे हे एक कपाट आहे. इथे ही एक देसी ये.
तर इथे देसी हुक लावला आहे आणि एक पर्स लावलेली आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने हे मी माझं पूर्ण जे किचन आहे किंवा माझी रूम आहे ती ऑर्गनाईज केलेली आहे. आणि आपल्या बायकांना अशा आपल्या वस्तू मस्त जागच्या जागी ठेवलेल्या खूप आवडतात. तर ही आहे माझी गोव्यातली अगदी सर्वसामान्य माणसांची असते तशी छोटीशी रूम आणि ही माझी छोटीशी रूम मी अशा पद्धतीने ऑर्गनाईज करते. तर मी जे काही जुगाड केलेत किंवा ज्या काही आयडिया केल्यात आणि वस्तूंचा जो काही उपयोग करून घेतला आहे तर ते तुमच्या उपयोगी पडलं तर मला खूपच बरं वाटेल. त्याच उद्देशाने मी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा.